नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज काही काम नव्हतं, तर असंच गावाच्या बाहेर फिरायला निघलो होतो, एकटाच निघालेलो आहे. तर गाव सोडून अर्धा किलोमीटरपर्यंत मी आलेलो आहे चालत. तर एकटाच आलेलो आहे, ऊनही पडलेलं आहे आणि निघालेलं. तुम्ही मागे बघू शकता, एक फार्म हाऊस आहे मागे, त्याचे अजून पुढे आपण चाललेलो आहोत. तर तुम्हाला मी एक पॉईंटही दाखवतो तुम्हाला की हा जो पॉईंट आहे, तर त्या पॉईंटवर ज्यावेळेस इकडे इकडून हा जो सरळ रोड गेलेला आहे, या रोडने जे काही इकडे malshej ghat लागतो, तर malshej घाटामध्ये जाताना इथे बरेच सारे पर्यटक असतात. तर ते इथे ह्या एरियामध्ये स्टॉप घेतात. तर ते कुठे स्टॉप घेतात ते मी तुम्हाला दाखवतो. हा जो काही समोरून दिसणारा स्पॉट आहे, ती ज्या ठिकाणी एकच झाड आहे त्या स्पॉटवर इथे जे काही malshej घाटामध्ये जे काही पर्यटक येतात किंवा naneghatमध्ये जाण्यासाठी जे काही पर्यटक येतात, तर या स्पॉटवर ते नक्कीच थांबतच असतात. जे जेवढेही लोक येतात तेवढे इथे या स्पॉटवर थांबण्याचा प्रयत्न करत असतात. काय या स्पॉटमध्ये आहे असं काही आम्हालाही काही माहिती नाही आहे, पण का थांबतात तेही माहिती नाही आहे. पण जेवढेही कोणी असतील ते हा जो काही झाड आहे या झाडाच्या तिथं सर्वही तिथे आधी रस्ता नव्हता, तर आत्ता तिथे जे गाड्या घेऊन जायचं, तर गाड्या घेऊन जाताना तिथे रस्ता तयार क झालेला आहे. तर आता सर्व टू व्हीलरही जातात, फोर व्हीलरही तिथे जातात. तर आम्हाला बरेच वर्ष झाले इथे, काय स्पॉटमध्ये काय माहीत नाही, पण वरती गेल्यानंतर अख्खं जे काही पॉईंट्स आहेत, डोंगर आहेत, डोंगर लाईन्स आहेत, त्या सर्व लाईन्स एकदम क्लिअरमध्ये दिसतात. आणि इकडे पाहू शकता, इकडे सह्याद्रीचे जे काही रांग आहेत त्या सह्याद्रीच्या रांग आहेत, आजोबा पर्वत आहे, बरेच सारे स्थळं आहेत इकडे. आता सध्या जिथे मी उभे आहे इथे तुम्ही पाहू शकता एक रोडच्या साईडला मोरवी आहे. तर या मोरवीच्या ठिकाणी जे काही गावातील पोरं असतील किंवा इतर कोणी असतील तर संध्याकाळची वेळ झाल्यानंतर इथे येऊन बसत असतात. परंतु आत्ता जो काही शहापूर तालुक्यामध्ये जे काही पी डब्ल्यू डीची जी सर्व्हिस आहे, तर पी डब्ल्यू डीने हे जे काही इथे जे गवत वाढलेले आहे तुम्ही पाहू शकता, इथे ही जी काही मोरवी दिसत आहे, तर या मोरवीच्या ठिकाणी खूप सारा असा गवत जमा झालेला आहे. तर इथे खूप सारे गावातली मुलं असतील किंवा कोणी इतर व्यक्ती असतील ते असे संध्याकाळच्या वेळेस निवांत बसण्यासाठी येत असतात. परंतु हा जो काही गवत वाढलेला आहे पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीचं जे काही काम आहे गवत काढण्याचं, तर बऱ्याच वर्षापासून दोन तीन वर्ष झाले, तर दोन तीन वर्षापासून ते लक्षच देत नाही. तर तिथेही बसण्याची जी काही सुविधा आहे ती सध्या खूप गवत झालेलं आहे, त्याच्यामुळे कोणी जास्त थांबत नाही. परंतु हा जो तुम्ही स तुम्हाला मी स्पॉट दाखवला, हा एकच झाड असलेला, तर या स्पॉटवर नक्कीच लोक विजिक विजिट करत असतात. तर इथे एक छोटासा ओढाही आहे, ओलासारखा ओढा आहे, तर आपण त्या ओढ्यापाशी जाऊ. हे इकडे जेवढेही तुम्हाला दिसतंय इकडे फार्म हाऊस आहे, इकडे बॅक साईडला आहे माझ्या. हे जे काही इकडे दिसतात सर्व फार्म हाऊस फार्म हाऊस आहेत, तीन चार फार्म हाऊस आहेत इकडे. आणि हा जो हा जो काही रोड जातोय हा सरळ ahamadnagarला जातोय, शहापूर ते ahamadnagar. तर शहापूर ahamadnagar किंवा कसारा म्हटलं तरी कसाऱ्यावर दोन्ही साईडनी जे काही येणार असतील, मुंबई नाशिक हायवेवरून येणार असतील, तर अशा लोकांसाठी हा जो काही ahamadnagarचा हायवे हा रोड आहे तो इथून सरळ ahamadnagar म्हणजे स्टार्टिंगला malshej ghat लागतं आणि तिथून malshej घाटातून पुढे ahamadnagarला जाण्यासाठी. तर आता आपण इथे थोडे चालत आलेलो आहेत. तर आपण तो जो काही ओढा आहे छोटासा, तर या ओढ्यापाशी बरेच लोक थांबतात, काही वरती जात नाही, काही वरती जातात. जो मेन पॉईंट आहे त्या मेन पॉईंटला जातात आणि काही लोक इथे जवळच थांबत असतात. तर इथे गाड्या गाड्या लावून लावून एकही गवताचं हे दिसणार नाही तुम्हाला, गवताचं बुंद तुम्हाला दिसणार नाही. गाड्या लावून लावून अख्खं गवत गायब केलं आहे. इकडे मागे गवत आहे, पण इथे जिथे गाड्या लावून थोडंही गवत नाही, काहीच शिल्लक ठेवलेलं नाही. आणि आपण एक छोटासा ओढा आहे, तर हा जो काही ओ ओढा आहे हा फक्त पावसाळीच ओढा येत असतो. हा छोटासा ओढा आहे, याचा सुरुवातच इथून थोडं पुढे गेल्यानंतर तिथून पुढून सुरुवात होते, पण एवढं काय खास नाही. आणि त्याच्या तिकडे पुढे गेल्यानंतर तिकडे एक छोटंसं धरण आहे, तर त्याच्यामध्ये असतं बरंच एप्रिलपर्यंत पाणी असतं, त्याच्यानंतर पाणीच नसतं त्याच्यामध्ये, कारण त्याचे जे काही क्वालिटी त्याला खूप वर्ष झालं, तर त्याची जी काही क्वालिटी आहे ती क्वालिटी आता खराब झालेली आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त पाणी राहत नाही. का त्याच्यावर काम बिम केलं, काही दुरुस्ती केली तर त्याच्यामध्ये पाणी राहू शकतं, पण तिथे ते खालच्या भागामध्ये एक धरण आहे.
तर अशा प्रकारे काही काम नव्हतं, असंच टाइमपास फिरत आम्ही स संध्याकाळच्या वेळेसही येत असतो. काही काम नसल्यानंतर गावाकडे काय, गावाकडे सर्व गोष्टी मिळतात, म्हणजे जसं निसर्गाचं वातावरण पाहिजे तसं सर्व गोष्टी मिळतात. आणि इकडे पाहायला गेलं तर इकडे मागच्या साईडला आहे, तर मागच्या साईडला काही शेती आहे आणि इकडेही जे काही शेती आहे. तर आपला जो काही टाइमपास होता तो टाइमपास करून झालेला आहे. आता आपण इथे रोडजवळ आलेलो आहोत. तर आता सरळ आपण घरी निघणार आहोत. घरी जाणार आहेत. जे टाइमपास होते टाइमपास करून झालेले आहे, घरी जाणार आहेत. पण भेटूयात पुढील व्लॉगमध्ये. नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्लॉगमध्ये.